विद्यार्थी मित्रांनो, आज आपण महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था नागपूर तर्फे एक प्रशिक्षण दिलं जातं आणि ते JEE आणि NEET करिता दिलं जातं. नुकताच 10वीचा निकाल लागलेला आहे आणि अनेक दिवसापासून याची मुदतवाढ सुरू आहे. त्या संबंधात आपण माहिती बघणार आहोत. बघा, OBC, VJNT आणि SBC या प्रवर्गासाठी प्रामुख्याने महाज्योती नागपूरतर्फे अनेक प्रशिक्षण राबवले जातात. त्या अंतर्गत हे महत्त्वाचं एक प्रशिक्षण आहे. तर हे प्रशिक्षण बघा, तुम्हाला दिसतं आहे, JEE आणि NEET पुस्तक संच वाटप योजनेअंतर्गत NEET प्रशिक्षणाकरिता नव्याने अर्ज तसेच त्रुटी पूर्तता करण्यासाठी मुदतवाढ देण्याबाबत. म्हणजेच यातर्फे ऑनलाईन प्रशिक्षण दिलं जातं, NEET JEEचं टॅब दिला जातो, पुस्तकांचा संच दिला जातो आणि विद्यार्थ्यांना ऑनलाईन पद्धतीने प्रशिक्षण दिलं जातं. तर त्याची मुदतवाढ झाली आहे. ते का मुदत किती आहे ते आपण बघणार आहोत, कारण नुकताच काय लागलेला आहे, निकाल लागलेला आहे 10वीचा. चला पुढे जाऊया. बघा, मी आधीच बोललेलो महाज्योतीतर्फे हे प्रशिक्षण राबवलं जातं. मग परिपत्रक बघूयात आपण. परिपत्रकाचा विषय काय आहे जो मी तुम्हाला सांगितलं, NEET JEE JEE आणि NEET पुस्तक संच वाटप योजनेअंतर्गत NEET प्रशिक्षणाकरिता नव्याने अर्ज तसेच त्रुटीची पूर्तता करण्यासाठी काय दिल्या गेलेली आहे, मुदतवाढ. ठीक आहे, त्याच्यानंतर पाहूया. बघा, हा विषय झालेला आहे. आता त्या अंतर्गत आपण माहिती बघू काय आहे अपडेट. ठीक आहे, महाज्योती मार्फत JEE आणि NEET 2024 म्हणजे 2026 पुस्तक संच वाटप योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांकडून ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहेत. म्हणजे काय दिल्या जाणार आहेत, पुस्तक दिल्या जाणार आहेत NEET JEE करिता. त्यानुसार JEE आणि NEET पुस्तक संच योजनेकरिता पात्र ठरलेल्या विद्यार्थ्यांची मेरिटद्वारे निवड होते. म्हणजे हा मेरिट कसा ठरवणार आहेत, तर तुमच्या गुणांकावरून ठरवला जाणार आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, तसेच NEET करिता अर्ज केलेल्या विद्यार्थ्यांपैकी अर्जात त्रुटी असल्याने, म्हणजे बहुतांश विद्यार्थ्यांच्या अर्जात काय होत्या, त्रुटी होत्या. याची यादी कधी प्रसिद्ध झाली, तर 30/1/2025 रोजीच प्रसिद्ध झाली. म्हणजे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं की अनेकदा याच्यामध्ये काय झाली आहे, त्रुटी झाल्या, विद्यार्थ्याचे फॉर्म नाही आले, त्यामुळे काय झाली, या प्रशिक्षणाची जे फॉर्म भरण्याची डेट आहे ते वारंवार वाढवण्यात आलेली आहे. महाज्योतीच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे सदर योजनेअंतर्गत केवळ NEETसाठी बोलतो आहे आता मी, NEET प्रशिक्षणाकरिता पुरेशा प्रमाणात अर्ज न झाल्याने, म्हणजे काय केलं आहे, जे पुस्तकाचा संच महाज्योतीतर्फे विद्यार्थ्यांना मिळतो त्याच्यासाठी पुरेशा प्रमाणात काही नाही आलेत, अर्ज आले नाहीत. म्हणून काय झालं, NEET करिता अर्ज केलेल्या विद्यार्थ्यांपैकी अर्जात त्रुटी असलेल्या विद्यार्थ्यांची त्रुटी पूर्तता करण्याकरिता नव्याने अर्ज करण्यासाठी परत काय केली होती? मुदतवाढ केल्या गेली होती. तर ती मुदतवाढ किती होते? 20/4/2025 पर्यंत मुदतवाढ देऊन NEET पुस्तक संच वाटप योजनेकरिता पात्र व पुन्हा अर्जात त्रुटी असलेल्या विद्यार्थ्यांची प्रतीक्षा यादी लावण्यात आली आणि दिनांक 28/3/2025 रोजी महाज्योतीच्या संकेतस्थळावर काय केल्या गेली, ते प्रसिद्ध करण्यात आली होती. परंतु काय झालं, अद्यापही पुरेशा प्रमाणात अर्ज प्राप्त न झाल्यामुळे, ठीक आहे, आता डेट काय आहे, 20/5/2025 रोजीपर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. याची संबंधित विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. म्हणजे असंही आहे की अर्ज तर विद्यार्थ्यांनी पुरेशा प्रमाणात नाही केले, अर्ज केले तर अर्जात बऱ्याच त्रुटी होत्या, त्यामुळे अर्ज प्रॉपर प्राप्त नाही झाले आहेत. म्हणून तुम्हाला आता काय आहे, कधीपर्यंत डेट दिल्या गेलेली आहे विद्यार्थ्यांना परत, म्हणजे पुस्तकांचा संच मिळवण्यासाठी तुम्ही काय करू शकता, फॉर्म भरून घेऊ शकता. तर बघा 20/5/2025 पर्यंत तुम्ही आता अर्ज करू शकता. मी इथे तुम्हाला डेट लिहितो आहे. काय आहे दिनांक, दिनांक कधीपर्यंत, 20/5/2025 पर्यंत तुम्हाला काय करता येणार आहे, अर्ज परत करता येणार आहे. स्पेसिफिक NEETचे विद्यार्थी जे NEETसाठी प्रिपरेशन करणार आहेत आणि त्यांची निवड कशी होणार आहे, गुणांकाच्या आधारावर, म्हणजे मेरिटनुसार काय होणार आहे, तुमची त्याकरिता निवड होणार आहे. तर ही अपडेट होती. आणि जे विद्यार्थी आता NEET JEEची तयारी करू इच्छितात आणि त्यांना चांगले पर्सेंट आहे 80च्या वर, 85च्या वर, तर त्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा आणि पुस्तके महाज्योतीमार्फत तुम्हाला काही दिल्या जातील, मोफत दिल्या जातील. ही अपडेट होती, म्हणून ही अपडेट मी तुमच्यासमोर या व्हिडिओच्या माध्यमातून काय केलो, घेऊन आलेलो आहे. ठीक आहे, मग याच्यासाठी पात्रता काय आहे, याच्यासाठी डॉक्युमेंट्स कोणते लागतील, याबद्दल तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये टाका, मी त्यावर काय करेल, व्हिडिओ घेऊन येईल पुढे. तर बघा, ही शॉर्टमध्ये मी हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे, तुम्हाला माहीत व्हावं म्हणून. ज्यांना सामान्यतः काय असते, तुमचं नॉन क्रिमिनल लागतं, कास्ट सर्टिफिकेट लागतं, 10वीचं गुणांकन लागतं, उत्पन्नाचा दाखला लागतो, असे काही डॉक्युमेंट्स असतात, ते जोडावे लागतात. 8 लाखाच्या वर फक्त तुमचं इन्कम नसावं, असे काही डॉक्युमेंट्स तुम्हाला या योजनेचा लाभ घेण्यासाठी लागतात. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, मी Vidyarthi Mitra Pravin Bhimte, हा यूट्यूबला आपला Vidyarthi Mitra या नावाने यूट्यूब चॅनल आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त OBC, VJNT आणि SBC प्रवर्गाच्या विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. नुकताच निकाल लागलेला आहे, त्या नवीन निकालामध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा या योजनेचा फायदा होईल. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.